अंगणवाडी सेविका, ग्रामसेवकांकडे लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर 15 जुलैपर्यंत अर्ज सादर करावा लागणार आहे. यासाठी गावातील अंगणवाडी सेविका किंवा ग्रामसेवकाकडे अर्ज द्यावा, असे आवाहन करीत मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी योजनेच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी जिल्हा परिषद प्रशासनाने जनजागृतीही सुरू केल्याची माहिती दिली. अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबन, सर्वांगीण विकासाच्या हेतूने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात 1 जुलैपासून राबवण्यात येणार असल्याचे घोषित केले होते. या योजनेनुसार राज्य सरकारकडून 21 ते 60 वय असलेल्या महिलांना दरमहा 1500 रुपये बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. CRIME WARTA NEWS.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.